नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांच्या Daily Programs of Home Maker YouTube चॅनलमध्ये. बरेच दिवस झाले माझे व्हिडिओ येत नाही आहेत. माहीत नाही कोणी माझ्यावरून लिंबू मिरच्या ओवाळून टाकलेल्या आहेत की ते व्हिडिओज करायला मला कंटाळा येतोय, आळस येतोय. पण एवढा पण आळस बरोबर नाही. त्यांनी टाकलेल्या लिंबूचं आपण सरबत करूया आणि मिरच्या का पोह्यामध्ये टाकून त्याचे पोहे करून खाऊया आणि इथून पुढे तरी व्हिडिओची कंटिन्युटी ठेवूया, हेच मी आता म्हणत आहे मनाला तरी. तर मला कोणीतरी ऑनलाईन गिफ्ट पाठवलेलं आहे. ऑनलाईन सरप्राईज आहे हे माझ्यासाठी. माहीत नाही मला कोणी ते पाठवलेलं आहे, तर तेच मी तुमच्यासोबत पण शेअर करते. तर बघूया आपण की ते काय गिफ्ट आहे. हे आहे, याच्यावरती माझं नाव वगैरे दिलेलं आहे, ॲड्रेस माझ्या त्याच्यावरती आहे. मला ते उलटं दिसत असेल, बघूया आपण फोडून की काय आहे ते. माहीत नाही आता हे कोणी गिफ्ट दिलेलं आहे ते. आपण फोडूनच बघूया काय आहे त्याच्यात. निदान त्याच्यावरून तरी कळेल की हे कोणाचं, कोणी पाठवलं आहे ते. मिस्टरांचं तर नाहीच आहे, कारण त्यांनी काही मला सरप्राईज गिफ्ट ऑनलाईन देतील त्याची गॅरंटी नाही. काय आहे ते तरी बघूया गिफ्टमध्ये. खूप एक्साइटमेंट आहे मला गिफ्टची. तरी स्वेटर टाईप आहे काहीतरी. अरे वा, जर्किंग आहे ते. जर्किंग आहे, कोणी दिलेलं आहे. I think त्याच्यावरती नाव तर नाही ज्याचं हे आहे ते. त्याच्यावरती आहे माझं नाव आणि ॲड्रेस आहे. कोणी हे बुक केलेलं आहे तेच काही माहीत नाही. मीनू खवालेच आहे फक्त, त्याच्यावरती दुसरं काहीच नाही. ठीक आहे, पण गेस करूया आपण हे कोणी दिलं असेल मला. मे बी माझं लास्ट वीकमध्ये माझा बर्थडे होता आणि माझ्या बहिणीची करामत असेल असं मला वाटतं, लहान बहिणीची, कारण मी माहेरी गेल्यानंतर मोस्टली तिचे जर्किंग स्वेटर घालायला मागत असते, त्यामुळे हे तिचीच करामत असणार आहे. आणि जर खरंच तिनेच दिला असणार आहे, मला तर माहिती आहे. आणि खूप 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 thank you कोमल, मला हे गिफ्ट दिल्याबद्दल. आणि खरंच खूप आवडलेलं आहे, छान आहे, छान साईज पण भेटलेली आहे, व्यवस्थित एकदम परफेक्ट आहे. तिच्या साईज पण माझी एवढी कळालेली म्हणजे नक्कीच माझ्या बहिणीचंच करामत आहे. आणि मला खरंच खूप आवडलेलं आहे. कोमल, खूप खूप thank you की मला बर्थडेसाठी असं सरप्राईज गिफ्ट दिलंस, त्याच्याबद्दल खरंच खूप thank you. तुम्हाला कोणी असं सरप्राईज गिफ्ट दिलं होतं का? दिलं असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एका अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.